डॉ. ए. डी. शिंदे कॉलेज ऑफ इंजीनियरिंग मध्ये जागतिक पर्यावरण दिवस साजरा. एनएसएस विभागाच्या वतीनं करण्यात आलं वृक्षारोपण आणि जनजागृती कार्यक्रम. महाविद्यालय परिसरात करण्यात आली सुमारे 100 रोपांची लागण. 5 जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिवस तथा वसुंधरा दिवस म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. भडगाव येथील डॉ. ए. डी. शिंदे कॉलेज ऑफ इंजीनियरिंग या अभियांत्रिकी महाविद्यालयात जागतिक पर्यावरण दिनानिमित्त राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं वृक्षारोपण आणि जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून बीएआरसीचे सेवानिवृत्त सिनियर सायंटिफिक ऑफिसर सुरेश सावंत उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. पाहुण्यांचं स्वागत डॉक्टर डी. व्ही. घेवडे यांच्या हस्ते रोपटं देऊन करण्यात आलं. या प्रसंगी सावंत यांनी वैश्विक वातावरणाचा यक्ष प्रश्न मानवासमोर उभा ठाकलाय आणि याचे विपरीत परिणाम आपण भोगत असल्याचं दृश्य आपण पाहतोय. तरी या पर्यावरण दिनाच्या निमित्तानं जास्तीत जास्त वृक्षारोपण करून या पर्यावरण समतोलासाठी हातभार लावला पाहिजे, असं प्रतिपादन केलं. या निमित्तानं संस्थेनं जवळपास 100 रोपांची लागण महाविद्यालयाच्या परिसरात केली. यावेळी संस्था अध्यक्षा उर्मिला शिंदे, सचिव स्वाती कोरी, सल्लागार महेश कोरी यांची उपस्थिती होती. सर्व विभाग प्रमुख शिक्षकांनी विभागवार वृक्षारोपण केलं आणि त्या वृक्षांची जोपासना करण्याची शपथ घेतली. प्राध्यापक शरद किल्लेदार यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं.